स्त्री ही त्याग, नम्रता, श्रद्धा व सहनशक्तीची मूर्ती आहे. ती कोणत्याच बाबतीत कमी नाही. स्त्रीने मनात आणलं तर काय करू शकते याची उदाहरणे आपल्याला इतिहासाची पाने चाळल्यावर पाहायला मिळतील. अशात आजची स्त्री ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून बरोबरीने काम करते. यावर जाऊन असंही म्हणता येईल की पारंपरिकरित्या पुरुषांच्या समजल्या जाणाऱ्या सर्वच क्षेत्रात महिला आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवत आहे. अशाच एका कर्तृत्ववान महिलेने कवठे महांकाळ तालुक्यात आपला वेगळा ठसा उमटवला आहे. कवठे महांकाळ येथील PVP कॉलेजमध्ये जीवशास्त्राच्या प्राध्यापिका असणाऱ्या डॉक्टर सुवर्णा मोरे यांनी आपल्या घरात आणि कॉलेजमध्ये अख्खा निसर्ग सामावून घेतला आहे. निसर्गाची आवड लहानपणापासूनच असल्यामुळे निसर्गात आढळणाऱ्या प्रत्येक जीवजंतू आणि वनस्पतींचे त्यांनी बारकाईने निरीक्षण करायला सुरुवात केली.
शिक्षण प्रसारक संस्था कवठेमहांकाळ येथे PVP महाविद्यालय कवठेमहांकाळमध्ये प्राणीशास्त्र विभागात मी काम करते. मी रिसर्च केलेला आहे तो studies on lipid during scarabid development आणि दोन रिसर्च प्रोजेक्टमध्ये काम केलेलं आहे. एक आहे ते उभयचर प्राणी सांगली जिल्ह्यामधलं आणि दुसरं आहे की स्पायडर्स म्हणजे कोळ्यांच्या विविध जाती northern western Ghats of Maharashtra.
वनस्पती व प्राण्यांविषयी असलेल्या नितांत प्रेमातून त्यांनी नवनवीन प्रजातींचा शोध लावला. याचाच फळ म्हणून त्यांना पर्ल फाउंडेशन मदुराई यांचा best senior scientist award in zoology या पुरस्काराने गौरवण्यात आले.
त्याच्यातला खूप चांगला अवॉर्ड बेस्ट सिनियर सायंटिस्ट म्हणून गेल्या वर्षी मला अवॉर्ड मिळालेला आहे आणि बेस्ट टीचर म्हणून एक अवॉर्ड मिळालेला आहे. वनदुर्गा आहे, इमिनंट रिसर्चर आहे, डिस्टिंग्विश्ड रिसर्चर आणि राज्यस्तरीय निसर्गमित्र पुरस्कार माझ्या कामामुळे मला मिळालेला आहे.
आजची पर्यावरणाची गंभीर स्थिती पाहता विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण रक्षणाचे व संवर्धनाचे महत्त्व कळावे, तसेच विविध वनस्पतींचा महाविद्यालयाच्या आवारातच अभ्यास करता यावा यासाठी महाविद्यालयात विविध प्रकारची तब्बल 2500 झाडे रोपे लावून एक अनोखा ऑक्सिजन पार्क तयार केला आहे.
आणि खूप छान मी बाग मेंटेन केलेली आहे. जवळजवळ 2500पर्यंत झाडं आमच्या कॉलेजवर मी लावलेली आहेत. त्यामुळं का लावलेली झाडं की हे माझ्यासाठी काम मी करत नाही आहे, मी की समाजासाठी थोडंसं करते. आणि कुणी पण स्वार्थी न राहण्यापेक्षा जरा दुसऱ्यांना मदत करावी, आपलं जे आयुष्य आहे ते दुसऱ्यासाठी थोडंसं खर्च करावं या मताची मी आहे. त्यामुळं इतर विद्यार्थी पण खूप प्रेरणा घेतात.
पर्यावरणाचे हे प्रेम त्यांनी त्यांच्या घरातही अशा प्रकारे जोपासले की जिथेही नजर जाईल तिथे झाडेच झाडे दिसतील. त्यामुळे त्यांच्या घरात नाही तर एखाद्या बोटानिकल गार्डनमध्ये फिरत आहोत असेच वाटते. तसेच या झाडांमुळे संपूर्ण घरात शुद्ध ऑक्सिजनचा पुरवठाही अविरत होत असतो. विशेष म्हणजे जंगलात आढळणाऱ्या वनस्पतीसुद्धा तुम्हाला त्यांच्या महाविद्यालयातील ऑक्सिजन पार्कमध्ये आणि घरात बघायला मिळतात. त्यामुळे माझं घर म्हणजे एक अभ्यास केंद्र आहे असे त्या म्हणतात.
माझं घर म्हणजे माझं घर नाही आहे की कुणी पण येऊन कुठल्या पण कोपऱ्यात जाऊन तुम्ही अभ्यासाचं बघू शकता. अगदी लहान मुलं, मोठी माणसं सगळेजण माझ्या घरी व्हिजिट द्यायला येतात. एका ठिकाणी सगळ्या प्रकारच्या वनस्पती माझ्या घरी बघायला मिळतात किंवा शंख शिंपल्यांचं खूप छान कलेक्शन केलेलं आहे. त्यामुळे लहान लहान मुलं किंवा प्रोजेक्ट अगदी आवडीने बघतात.
विविध प्रकारचे शंख आणि शिंपल्यांचे अतिशय सुंदर कलेक्शन त्यांनी घरात केले आहे. निसर्ग वाचवायचा असेल आणि प्रत्येकाला शुद्ध ऑक्सिजन मिळावा असे वाटत असेल तर त्या म्हणतात,
प्रत्येकाने थोडं थोडंसं जर कॉन्ट्रीब्युशन केलं समाजाने, विद्यार्थ्यांनी किंवा घरापासून जर तुम्ही चालू केलं तर खूप चांगली बायोडायव्हर्सिटी मेंटेन होईल, खूप चांगलं. आणि हे आजची गरज आहे आणि हे आपलं कर्तव्य पण आहे.
खरंच आज पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना आपले पर्यावरण मंत्री फक्त 13 कोटी झाडे लावायची बाता करतात, पण प्रत्यक्षात मात्र किती झाडे लावली गेली आणि त्यांचे संगोपन केले गेले याचे काहीच रेकॉर्ड नाही. त्यासाठी आमचे तर असे म्हणणे आहे की ज्यांनी आपल्या घराला ज्या प्रकारे एखाद्या गार्डनचे रूप दिले आहे त्यांनाच जर महाराष्ट्राचे पर्यावरण मंत्री बनवलं तर संपूर्ण महाराष्ट्राचे नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही.
झाडं सगळ्यांनी लावली पाहिजेत आणि झाडांमुळेच आपण जगू शकतो. ऑक्सिजन आपल्याला नॅचरलच मिळतो आणि तो झाडं टिकवली तर आपल्याला मिळणार नाही, तर एक दिवस आपण गुदमरून नक्कीच मरून जाईल. त्यामुळे सगळ्यांना मी मोटिवेट करते की झाडे लावा आणि ते आपल्याला ऑक्सिजन देतात, फुकटचं ऑक्सिजन देतात. पण माणसांना कळत नाही की फुकट काय मिळाली की त्याची किंमत नसते.
महाविद्यालयातील विद्यार्थ्यांबरोबर समाजाला ऑक्सिजन रूपी प्रेरणा देणाऱ्या डॉक्टर सुवर्णा मोरे यांनी जगण्याची प्रेरणा घेत चौथ्या स्टेजच्या कॅन्सरवर सुद्धा मात केली आहे. पण यात त्यांनी आपल्या आई-वडिलांना गमावलं आणि दुःखाचा डोंगर जणू त्यांच्यावर कोसळला. हे सांगताना त्यांचे डोळे पाणावले होते. पण क्षणात दुःखाचा डोंगर बाजूला करत त्यांनी इतरांना प्रेरणा देणारा संदेशही दिला.
तेव्हा कुणी पण एखाद्या आजाराला डगमगून न जाता तुम्ही त्याला फाईट करा, सामोरे जा, थोडासा धीर धरा, यश नक्कीच तुमचं आहे.
विद्यार्थ्यांनाही शिखरावर पोहोचण्यासाठी त्यांनी खास संदेश दिला आहे.
निसर्गाशी मैत्री करा, पुस्तकाशी मैत्री करा, ते तुम्हाला अगदी शिखरावर नक्कीच पोचवतील, जरा पण याच्यात वाद नाही आहे.
मृत्यूच्या दाढेतून बाहेर येऊन समाजासाठी ऑक्सिजन रूपी प्रेरणा ठरलेल्या प्राध्यापिका डॉक्टर सुवर्णा मोरे यांच्या कार्यास बुलेटिन 7 न्यूजचा सलाम. सनी लोंढेसह Bulletin7 News, Kavathe Mahakal, Sangli. यावर्षी यवतमाळ शहरामध्ये भीषण पाणी टंचाई दरम्यान महाराष्ट्र शासनाच्या वतीने स्वच्छ पिण्याच्या पाण्याचे नियोजन न केल्यामुळे यवतमाळकरांना दिवसरात्र पाण्यासाठी भटकावे लागले होते. समस्त नागरिकांना होणाऱ्या त्रासामुळे समस्त यवतमाळकर त्रस्त झाले होते. त्यांची ही वेदना अमित मिश्रा व त्यांच्या टीमने ओळखून आम्ही यवतमाळकर व वर्ल्ड सोशल ऑर्गनायझेशनद्वारा शासनाच्या विरोधात आंतरराष्ट्रीय स्तरावर आंदोलन केले होते. या आंदोलनाला आणखी धार चढावी यासाठी आमचे यवतमाळचे प्रतिनिधी महेश भोईर यांनी मिळवलेल्या माहितीच्या आधारे बुलेटिन 7 न्यूजने त्या पाणी टंचाईवर एक स्पेशल रिपोर्टही केला होता.
या आंतरराष्ट्रीय आंदोलनाची दखल घेत 28 जुलै इंदोर येथे इंटरनॅशनल मॅरियट हॉटेलमध्ये वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्स लंडनकडून आम्ही यवतमाळकर टीमचे मुख्य संयोजक अमित मिश्रा यांचा भव्य समारंभामध्ये सत्कार करून त्यांच्या विश्वविक्रमाची नोंद केलेले प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी बुलेटिन 7 न्यूजने तयार केलेला पाणी टंचाईवरचा स्पेशल रिपोर्टही त्या ठिकाणी दाखवण्यात आला.
फक्त आणि फक्त खोट्या तारखा देऊन लोकांना भ्रमित केले आहे. आज ऑगस्ट महिना येऊनही पाण्याचा कोणताही पत्ता नाही आणि कोणतीही योजना नाही. समस्त शहर यांना खोदून ठेवलेलं आहे. आताही यांची कोणती नाही. आम्ही यासमोरही आपल्यासोबत सामान्य माणसाचे प्रश्न उचलत राहू आणि त्याच्या विरोधात आपण आपली जेवढीही ताकद आहे तेवढ्या ताकदीने लढत राहू. मी समस्त जनतेचे आणि आपल्या पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
पुढील बातमीसाठी पाहत रहा Bulletin7 News. समस्या तुमची, बातमी आमची.